अडीच तास झाले. हात एकदम कोरडा का जरा पुरं पुरं पॅक असल्यामुळे श्वास चांगल्या पद्धती अजात काला खावा चुकून आम्ही जाणार नाही.
मध्ये कोणाला जीवितहानी, कोणाला बेशुद्ध वगैरे पडले?
बातमी आहे मुंबईची आणि आज मुंबईमध्ये संध्याकाळी सव्वा सहाच्या सुमारास मोनोरेल जी आहे ती ठप्प झालेली बघायला मिळाली, अडकलेली बघायला मिळाली आणि त्यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे प्रवासी हे प्रवास करत होते. यानंतर या प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशनसुद्धा झालं. मात्र मधल्या वेळामध्ये काय झालं, कशा पद्धतीने पॅनिक सिच्युएशन निर्माण झाली हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज खरं तर संध्याकाळी सव्वा सहा वाजता चेंबूर ते भक्ती पार्क यांच्या दरम्यान मोनोरेल बंद पडली. प्रवाशांनी आपत्कालीन परिस्थितीमध्ये तात्काळ मदतीसाठी बृहन्मुंबई महापालिका अर्थात बी एम सीच्या एकोणीस सोळा या क्रमांकावरती संपर्क साधला आणि त्यानंतर मुंबई अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी तीन वाहनांसह दाखल झालं. अर्थात पुढे काय झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी नेमकं काय घडलं तर आज दिवसभर आणि कालसुद्धा मुंबईमध्ये जोरदार पाऊस होता आणि त्यामुळे ट्रेनची सेवा जी आहे ती काहीशी विस्कळीत झालेली होती. लोकं वेगवेगळ्या मार्गाने प्रवास करत होते. पावसामुळे शाळांना आणि अनेक कार्यालयांना सुट्ट्यासुद्धा होत्या. मात्र जे आज वर्किंग होते ते कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर घरी जाण्याचा प्रयत्न करत होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे एकूणच जर का सगळे रेल्वे स्टेशन बघितले तर तिथे मोठी गर्दी होती. सी एस एम टी असू द्या, दादर असू द्या, प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती आणि अशावेळी अनेक प्रवाशांनी मोनोरेलचा आसरा घेतला आणि मात्र त्याचवेळी अशा पद्धतीची घटना घडल्यामुळे खरं तर प्रवाशांमध्ये घबराट निर्माण झाली. खरं दुसरी मोनोरेल जी आहे ती मदतीसाठी दाखलसुद्धा झाली, मात्र त्याचा उपयोग झाला नाही आणि अखेर अग्निशमन दलाने विद्युत शिडीच्या माध्यमातून रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सक्सेसफुल केलेलं आहे. नेमकं आज संध्याकाळी सव्वा सहापासून मुंबईमध्ये काय घडलं, सव्वा सहाच्या दरम्यान संध्याकाळी चेंबूर ते भक्ती मार्गाच्या दरम्यान मोनोरेल बंद पडली. त्यानंतर या रेलमधला आतला जो वीज पुरवठा होता, लाईट जी होती ती खंडित झाली. प्रवाशांमध्ये एक प्रकारची घबराट निर्माण झाली, पॅनिक सिच्युएशन क्रिएट झाली. इमर्जन्सी नंबरवरती लोकांनी फोन केला, रेल्वेच्या इमर्जन्सी नंबरवरती. सुरुवातीला त्यांनी फोन उचलला, प्रतिसादही दिला, मात्र नंतर तोही बंद झाल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. त्यातच अनेकांना एसी बंद झाले, त्यामुळे गुदमरायला सुरुवात झाली, गरम व्हायला लागलं, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला आणि काहींनी कपडेसुद्धा काढले. व्हेंटिलेटर काहींनी फोडले कारण हवा यायला जागा नव्हती. काहींना चक्कर आली, त्यांना लोकांनी पाणी वगैरे पाजलं आणि शुद्धीत आणण्याचा प्रयत्न केला. बघा कशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती होती. जवळपास दीडशेहून अधिक प्रवासी या ट्रेनमध्ये प्रवास करण्याची शक्यता होती. अधिकृत आकडा आलेला नाहीये. अग्निशमन दलाने शिडीने दरवाजा तोडला. तीनहून अधिक ठिकाणाहून प्रवाशांना उतरवायला सुरुवात झाली. या प्रवाशांमध्ये तरुण तर होतेच, पण महिला होत्या, वृद्ध नागरिक होते, त्यासोबत लहान मुलांचाही समावेश होता. वैद्यकीय पथक जे आहे ते घटनास्थळी दाखल झालं आणि जे जे प्रवासी उतरत होते त्यांची तपासणी सुरू झाली. त्यांना जर वैद्यकीय मदतीची गरज असेल तर ती मदतसुद्धा झाली.
साधारण सव्वा सहा वाजता ही घटना घडली आणि त्यानंतर अग्निशमन दल पोहोचलं, पण वरपर्यंत जाणं, दरवाजा तोडणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरवाजाच्या जवळ जी लोकं उभी होती त्यांना पाठीमागे जायला सांगणं, कारण गर्दी होती, लोकं हटत नव्हते, लोकं घाबरलेले होते, त्यामुळे त्यांना मागे जायला सांगणं आणि मग दरवाजा तोडणं, या सगळ्यामध्ये जवळपास संध्याकाळचे साडेसात वाजले आणि पहिला माणूस बाहेर पडायला जवळपास सव्वा ते दीड तास लागला आणि त्यानंतर लोकांना साडेसातच्या सुमारास उतरवायला सुरुवात झाली. गुदमरल्यामुळे प्रवाशांनी एक काचसुद्धा फोडली होती आणि त्यामुळे आतमध्ये हवा जायला मदत झाली. अग्निशमन दलाच्या मदतीने प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. मुंबई आणि परिसराला मागच्या काही दिवसापासून पावसाने झोडपलेलं आहे. त्याचा परिणाम मी मगाशी सांगितलं तसं ट्रेनवरती झालेला आहे आणि त्यामुळेच मोनोरेलला बऱ्यापैकी गर्दी होती, जेवढी नेहमी नसते. मोनोरेल बंद पडली, आत हवा जात नव्हती, ए सी नाही, लाईट नाही, त्यामुळे पॅनिक थोडेसे लोक झाले होते. हे का घडलं, कसं घडलं, याच्यामागचं कारण काय, टेक्निकल बिघाड होता का, कोणाची चूक आहे का, हे सगळं समोर येईल. पण अशा परिस्थितीमध्ये भर पावसामध्ये लोकांचे जीव वाचवण्यासाठी अग्निशमन दलाने जी प्रयत्नांची शर्थ केली त्याचंही कौतुक करावं लागेल. या सगळ्या घटनेबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.